नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मोठी कारवाई. बांधकाम सल्लागार चेतन पाटील यांना मध्यरात्री पोलिसांनी घेतले ताब्यात. सावत्र भावांपासून सावध राहा, वेळप्रसंगी त्यांना जोडा दाखवा, एकनाथ शिंदेंचे लाडक्या बहिणींना आवाहन. राजकोटवर शिवरायांचा भक्कम पुतळा मानाने उभा राहील, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिला शब्द. विरोधकांना माझा राजीनामा मागितल्याशिवाय अन्नच पचन होत नाही, देवेंद्र फडणवीस यांचा टोला. पोलीस पाटील गावचे गृहमंत्री असल्याचा दावा. रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तारांची गळाभेट, लोकसभेत पाडल्याचा दावा, विधानसभेत पाडण्याचाही दिला होता इशारा. सावंत हाकेंच्या टीकेवर अजित पवारांचे मौन, माझ्या अंगाला भोकं पडत नाहीत असे म्हणत बोलणे टाळले. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचे प्रकरण, शिल्पकार जयदीप आपटे यांच्या घरासमोरील पोलीस बंदोबस्तात वाढ. पत्राचाळ प्रकरणी संजय राऊतांच्या अडचणीत वाढ, जीवाला धोका असल्याचे म्हणत स्वप्ना पाटकर यांचे ईडीच्या अतिरिक्त संचालकांना पत्र. आणि सुप्रीम कोर्टाच्या 8व्या महिला जज हिमा कोहली निवृत्त, निरोपाच्या वेळी सरन्यायाधीशांना म्हणाल्या, सर माझ्या जागी महिला न्यायाधीशच नियुक्त करा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट प्रकरणानंतर परळी येथील राजस्थानी मल्टीस्टेट घोटाळ्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणी लातूर, परळी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. बीडमधील अनेक गुंतवणूकदारांचे पैसे या बँकांमध्ये अडकलेले आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेटचे उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी यांना पुण्यातून अटक करण्यात आली असून त्यापाठोपाठ आता राजस्थानी मल्टीस्टेट बँकेचे संचालक आणि चंदुलाल बियाणी यांचे चिरंजीव अभिषेक बियाणी यांना पुणे येथून अटक करण्यात बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेला यश आले आहे. अनेक दिवसांपासून या प्रकरणातील आरोपी असलेल्या बियाणी कुटुंबीय पोलिसांना गुंगारा देण्यात यशस्वी ठरले होते. अखेर आर्थिक गुन्हे शाखा बीडने ही कारवाई केली आहे. चालू खरीप हंगामात कांदा लागवडीपेक्षा अधिक क्षेत्रावरील बोगस पीक विमा उतरविण्यात आला असून गेवराई तालुक्यातील कांदा पेरणीचे क्षेत्र व विमा क्षेत्राची तुलना केली असता गेवराई तालुक्यात 70 हेक्टरवर कांदा लागवड झालेली असून प्रत्यक्षात मात्र 11,194 हेक्टरचा विमा काढल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बीड जिल्ह्यात एकूण 515% बोगस विमा भरला गेला असून भारतीय कृषी विमा मंडळाकडून संबंधित परिसराची पडताळणी सुरू आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात बोगस पीक विम्याचे रॅकेट सक्रिय असून कृषी संचालकांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधीक्षक, कृषी अधिकारी बीड कारवाई करणार का हा खरा प्रश्न असून संबंधित प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी एका लेखी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री, कृषी मंत्री धनंजय मुंडे, कृषी संचालक, कृषी आयुक्तालय यांना केली असून दिनांक 2 सप्टेंबर सोमवार रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन करण्यात येणार आहे. बीड शहरातील कल्याण नगर चराटा फाटा या भागात सूरज नवनाथ भोसले राहणार तळेगाव तालुका जिल्हा बीड हा बाहेर जिल्ह्यातून महिलांना बोलावून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या प्रभारी अधिकारी वर्षा वगाडे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळाली होती. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून शुक्रवारी संध्याकाळी कल्याण नगर भागात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष व बीड ग्रामीण पोलीस ठाणे यांच्या वतीने सापळा लावण्यात आला. त्याप्रमाणे एका पंटरला डमी ग्राहक म्हणून पाठवले असता तेथे हजर असलेल्या मॅनेजर मारुती उर्फ विशाल रघुनाथ मिटकर याने डमी ग्राहकाकडून 1000 रुपये घेऊन वेश्यागमनासाठी महिला देण्याचे होकार देताच पंटरने पोलिसांना ठरल्याप्रमाणे इशारा म्हणून मिस्ड कॉल दिला. त्यावेळी पोलीस अधिकारी वर्षा वगाडे व त्यांचा स्टाफ तसेच बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंटेवाड व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून पत्र्याच्या घरात चालत असलेल्या कुंटन_खाण्यावर छापा मारला. त्यावेळी तेथे बाहेर जिल्ह्यातील 6 पीडित महिला व मॅनेजर मारुती उर्फ विशाल रघुनाथ मिटकर मिळून आला. पीडित महिलांकडून महिला अधिकारी यांनी विचारपूस केली असता आरोपी सूरज नवनाथ भोसले व मॅनेजर मारुती उर्फ विशाल रघुनाथ मिटकर यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आम्हाला पैशाचे आमिष देऊन वेश्या व्यवसाय करण्यासाठी बोलावून घेतले आहे असे सांगितले. यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा वगाडे यांच्या फिर्यादीवरून सूरज नवनाथ भोसले राहणार तळेगाव तालुका जिल्हा बीड व मॅनेजर मारुती उर्फ विशाल रघुनाथ मिटकर राहणार तळेगाव तालुका जिल्हा बीड यांच्याविरुद्ध बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, विभागीय पोलीस अधिकारी श्री विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा वगाडे, बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बंटेवाड यांनी केली. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर सानप, सहाय्यक फौजदार प्रताप वाळके, सतीश बहिरवाळ, दीपाली सावंत, पोपटराव गोंडे, अनिता खरमाटे, सविता सोनवणे तसेच बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार राऊत गायकवाड या महिला व पुरुष पोलीस अंमलदारांचा सहभाग होता. आज शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी सकल हिंदू समाज बीडच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अनेकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी हिंदू समाजावर होत असलेले हल्ले रोखण्यात यावेत, देशातील साधू संतांवर अपमानकारक आरोप करण्यात येत आहेत, हा प्रकार थांबवण्यात यावा, कोलकाता येथील महिला डॉक्टर वर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली, या प्रकरणी आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, यासह इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी बीड शहरातील हिंदू बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आणि आता बातमी परभणीची. परभणी रस्त्यावरील चौधरी पेट्रोल पंप गंगाखेड येथे बुधवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास MH 22 BB 7828 क्रमांकाच्या दुचाकीवर पेट्रोल भरण्याकरिता आलेल्या दोघा युवकांनी पैसे देण्यावरून पंपावरील कर्मचाऱ्यांशी वाद घातला. पंप व्यवस्थापक बालाजी माने यांना दोघांनी पंप सुरळीत चालवायचा असेल तर 10,000 रुपये द्या असे धमकावले व माने यांना जोरात चापट मारीत जीवे मारण्याची धमकीही दिली. यावेळी पंप मालक अभिषेक चौधरी हे धावत आल्यानंतर त्यांनाही शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिली. परंतु या दोघांना पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर या पंपावर सुमारे 1 तासानंतर जमाव हातात काठ्या रॉड घेऊन धावून आला होता. या प्रकरणात गंगाखेड पोलिसांनी 8 जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि आता एक बातमी आनंदाची. बीड शहराजवळच असलेल्या बिंदुसरा प्रकल्पाच्या वरचे तलाव काही दिवसांपूर्वीच भरल्यानंतर त्या तलावातून पाणी बिंदुसरा प्रकल्पात येऊन पाणीसाठा हळूहळू वाढू लागला होता. अखेर शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजता बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो झाले असून प्रकल्पाच्या चादरीवरून आता मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले आहे. आता बीडकरांच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.